Police ठाण्यासमोरच पोलिसाची पत्नी आणि प्रेमिका एकमेकींना भिडल्या. एका महिलेने तिच्या पतीच्या कथित प्रेयसीला केली मारहाण. उत्तर प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यात पोलीस स्टेशनच्या मुख्य गेटवर एका हवालदाराची पत्नी आणि त्याची प्रेयसी यांच्यात जोरदार मारामारी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दरम्यान दोन्ही महिलांनी एकमेकांचे केस ओढून हाणामारी केली. त्यामुळे घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. भांडणाच्या वेळी कुटुंबीय आणि महिला पोलिसांनी मध्यस्थी करून दोघांना वेगळे केले आणि पोलीस ठाण्यात नेले. या प्रकरणी कारवाई करत पोलिसांनी दोन्ही महिलांविरुद्ध शांतताभंगाच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दोन्ही महिला एकमेकींना भिडताना दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार महोबा जिल्ह्यातील खारेला पोलीस स्टेशन हद्दीतील पडोरा गावातील रहिवाशी असलेल्या महिलेने सांगितले की तिचा नवरा हमीरपूर जिल्ह्यातील माजगवान पोलीस ठाण्यात PRV युनिटमध्ये कॉन्स्टेबल म्हणून काम करतो. तो पत्नी आणि मुलांसह अत्रोलिया परिसरात भाड्याच्या घरात राहतो. याच वस्तीत राहणाऱ्या तरुणीसोबत तिच्या पतीचे गेल्या 7 महिन्यांपासून अनैतिक संबंध आहेत. महिलेने विरोध केला असता पतीने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. पतीच्या छळाला कंटाळून ही महिला माहेरी गेली होती. काही दिवसांनी महिलेला तिच्या मेहुण्याने तिला पुन्हा सासरच्या घरी आणले. यानंतर बुधवारी ती बहिणीसह मुलीच्या घरी समजवण्यासाठी गेली. तेथे तिचा पती व मुलीने मिळून तिला व तिच्या बहिणीला मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मोबाईल फोन आणि स्कूटरही फोडण्यात आली. यानंतर कॉन्स्टेबलची पत्नी आपल्या बहिणीसह या प्रकरणाची तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यात पोहोचली. मात्र त्याची कथित मैत्रीणही तेथे पोहोचली. दोघांमधील वादावादीचे पर्यवसान हाणामारी झाले. काही वेळातच कोतवाली गेटवर महिलांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. हाणामारी पाहून घटनास्थळी गर्दी जमली. यावेळी पोलीस ठाण्यातील महिला पोलिसांनी मध्यस्थी करत दोघांनाही वेगळे करून पोलीस ठाण्यात आणले. या संदर्भात पोलीस निरीक्षक राम आसरे सरोज यांनी सांगितले की दोन्ही महिलांवर शांतताभंगाच्या कलमाखाली कारवाई करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत.